तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज अ, आमच्या मेवणी म्हणजे अंजलीची बहीण तिच्या बड्डेसाठी जाणार आहे.
बहिणीच्या मुलगीच्या.
हां, बहिणीच्या मुलगीच्या बड्डेसाठी तर जाणार आहे. तर आपण चला आता बड्डेसाठी आपण निघालोय. सगळी तयारी झाली, सगळे रेडी झालेत.
हो झालं.
आता आपण जायचं, तर चलो.
तर जात जात म्हटलं आपल्या शार्वीला गिफ्ट एखादं घ्यावं मस्तपैकी, पण गिफ्ट पण घ्यायला गेलो मॉलमध्ये असं मस्तपैकी. तर मेहुणे साहेब पण आलते, म्हणलं त्यांना पण एक गिफ्ट घ्यायचं होतं, मग घ्या म्हटलं दोघं संघच घेऊ. मग आपण एक डॉ मस्तपैकी गाडी घेतली, त्यांनी एक डॉल घेतली छानपैकी आणि घेतली न दादाला म्हटलं कर पॅक. पॅक करायला लागला दादा पण आपलं अनिकेत शेटनं पण त्यांच्या डॉलचे पैसे दिले आणि इकडे पॅकिंग मग चालू. पॅकिंग चालू करत असताना मग बघितलं पॅकिंग व्यवस्थित केली का केली म्हटलं तर चला मग चल. मग घेतलं डॉल बिल मस्तपैकी घेतलं, मेवण्याकडे दिलं सगळं गिफ्ट बिफ्ट. म्हणले आमच्याकडे दोन मुली आहेत त्या तुम्हीच घ्या. तर घेतले त्यांनी डॉल बिल सगळं आणि चला बोललं मग चला तर चलो. चला मग आता बिरकेट करून जाऊया म्हटलं, लय लांब आहे, चला पटपट पटपट मग गेलो. मग काय सुट्ट्या आहे टरा गाड्या पळवत ह्या जोडीकडे दिले गिफ्टनं एक बॉक्स, त्यांनी पण घेतलं कसं बस. चलो.
मग काय गाडी पळवत पळवत किती उशीर झाला याचा कळलं नाही, पण रात्र पण नक्कीच झाली. इथं गाव प खूप लांब होतं. मग बघता बघता झालं तर आलो एकदाशीच घरी. मग काय बघतोय तर इकडं चाललेलं यांचं डेकोरेशन विकोरेशन. आमच्या शार्वीला भेटून पण आलो. मग बघावं म्हणलं जरा थांबावं, तर इकडे मेहुणी आमची उभा राहिलेली, मेहुण्यांसोबत थांबलो. इकडं आमचे साडोभाऊचं चाललेलं नियोजन आणि इकडं जारची गाडी आणली मग त्यांनी जारची मग पाणी खाली वेली उतरून घेतलं. तर इकडं निम्मं डेकोरेशन पूर्ण झालं. निम्मं डेकोरेशन पूर्ण झालं का इकडं जरा चहा प्यायला बोलावला, मग चहा प्यायला गेलो, आजी बिजींना भेटलो. थंडी खूप होती म्हणलं द्या आम्हाला एक कप पण घेतला, एक कप पण हाणलाय. मग सर मग तवर इकडं आमच्या बहिणी बाया आल्या, वाकड जाऊन गेल्या बा कशा. तर इकडं साडभावचं चाललेलं नियोजन. मग काय परत मग घेतला चहा, केलं चालू. अरे मग घेतला कडक मस्तपैकी चहा केलता. तर इकडं मेकअपचं चाललेलं मस्तपैकी. मग काय चहा बी घेतला सगळ्यांनी, बहिणाबाई वाकडासारखे धावते आम्हाला बघा.
आमची मेहुणी पण आली, मेहुणीनी पण मग मस्तपैकी स्टाईलमध्ये दणका दिला. मग काय इकडं शार्वीकडं म्हणलं जावं शूट करावं शार्वीचं. शार्वी मस्तपैकी नाचत होती, मस्तपैकी तिचा फोटोशूट पण चाललेलं आणि क्यूट एक ते तर दिसत होती ना, कुठलं बोलायचं बस. आणि इकडं फोटो काढताना बी स्माईल हे वगैरे खूप छान देत होते. तर इकडं चाललेला डान्स बिन्स, डान्स चालू असताना मस्तपैकी सगळी मज्जा मस्ती करत होते, एन्जॉय करत होते, छान वाटत होतं, मस्त असं वाटत होतं. तर इकडं आले की मावसा आले तर आमच्या साडूभाऊने नेलं की वर वर नेलं आणि काय गडे मग हे चालू केलं त्यांनी पण. मग काय वर गेल्यावर गडे काय करनाच, नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं त्याला जम्बलिंग झालं, नवीन होतं काय असं वाटत होतं मला. पण ती काय डान्स बी करत नव्हतं आणि पोरांना हसवत पण नव्हतं आणि काहीच नव्हतं. मग ती भारी वाटत होतं, पण पोरं त्याला बघून जरा शॉक झालते जरा. पण काय तो गडी काय काहीच करत नव्हता. पण मी की मावस म्हणलं एकदा नाचून तर दावा, पण काय नाही दावत नव्हतं, काय नव्हतं. मस्तपैकी खाली उतरावलं आणि आमचं इकडं मग आमचं आरुषी सगळे इकडं चिलीमिली सगळी करा लागले धिंगाणा मस्तपैकी. मग करा म्हणलं एन्जॉय एकदाशीच. मग चला लवकर असं नियोजन नियोजन करता करता मग काय दोघी जोड एक एकदम मस्त एक कडकमध्ये नटून फिटून आले. जरा फोटोशूट करून घेतला त्यांनी. इकडे आमची मंडळी सगळे उभं राहिलेले, भाऊ, दाजी, नाना, काका, मामा, तर सगळे उभं राहिलेले. तर इकडं चाललेलं केकचं नियोजन लावायचं. साडूभाऊ काय लावत ते केक बिक मस्तपैकी आणलेला केक, क्वालिटी केक होता, मस्त होता, छानपैकी केक आणलेला आहे. आणि त्यांनी ती सेट करत होते छानपैकी. आता त्यांचं की वर स्टेजवर पण फोटोशूट करायला चालू केलं. मग परत लेडीज सगळ्या ओवळायला त्यांनी चालू केलं. ओवळायला चालू क करत असताना आमच्या अंजलीबाईची एंट्री झाली. मस्तपैकी ओवळून बिवळून घेतलं, गिफ्ट बिफ्ट मस्तपैकी दिलं त्यांनी आणि छान वाटत होतं हसतं मस्त. त्यांनी डेकोरेशन ही नियोजन एकदम खट्ट केलं होतं, मस्त केलं होतं नियोजन. मग अंजलीबाईचं पण शूट काढलं आमच्या, मस्त दिसत होती अंजलीबाई आमची नटलेली कडक. बड्डे असं मस्तपैकी सेलिब्रेशन झाला. मग जेवण बिवण केलं मस्तपैकी सगळ्यांनी, मस्त वाटलं सगळे सगळं एक नंबर झालं. नियोजन एकदम कडकमध्ये केलं होतं झाडूभाऊने आमच्या. आणि सगळं झाल्यानंतर मस्तपैकी डान्स काकांनी केला.
काकाने एकदम क्वालिटी डान्स असं केला ना की एकदम भारी वाटला. एंड एकदम कडक केला ना त्यांनी, भारी वाटलं. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हा तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.